बैलपोळा अवघ्या एका दिवसावर आला आहे. बैलपोळ्याला पूजेसाठी लागणारे मातीचे बैलजोडी व पीओपीची बैलजोडी विक्रीसाठी बाजारात दुकाने लागली आहेत. पूर्वी बैलपोळ्याला मातीची बैलजोडी घेऊन पूजा केली जायची, परंतु आता पीओपीच्या बैलजोडीला फिनिशिंग केले की ते अधिकच सुंदर दिसतात. त्यामुळे पीओपीच्या बैलजोडीला नागरिकांची सर्वाधिक पसंती दिसून येत आहे. बैलजोडी बनवण्यासाठी जून महिन्यापासून कामाला लागावं लागतं. आता कच्च्या मालाचा भाव वाढलेला आहे, परंतु बैलजोडीच्या भावात कुठलाच भाव वाढविण्यात आलेला नाही. पूर्वी बैलजोडी घेण्यासाठी मोठ्या संख्येने ग्राहक यायचे, परंतु आता हा व्यवसाय तीस टक्क्यावर आलेला आहे. बैलजोडी बनवण्याची जी मेहनत आहे त्याचा मोबदला देखील निघतो की नाही असं वाटत आहे. पूर्वीसारखा हा सण साजरा होत नसल्याने त्याच्या विक्रीवर देखील परिणाम होत असल्याची खंत बैलजोडी विक्रेत्यांनी बोलून दाखवले.
सालाबादाप्रमाणे पहिल्यापेक्षा थोडी कमीच आहे, पण तरी आता पहिल्यासारखी विक्री नाही आहे. लोकांना पी ओ पीची मांग जास्त आहे, पण जास्त होत नाही म्हणून लोक फिनिशिंगवाला माल पाहिजे लोकांना.
अच्छा.
आता खूपच कमी होऊन गेलं, डायरेक्ट तीस टक्के होऊन गेलं. आता अगोदर खूप बैल विकायचे.
अच्छा. हां.
मला तर गण पंचवीस एक वर्ष होऊन गेलं, दोन अडीच तीन महिन्यापासून.
किती? दोन भाव.
हा, म्हणजे जूनपासून लागतो आम्ही.
अच्छा.
नाही आहेत, पण मग जे पहिले मातीचे बैल विक्री होत होते आमच्यावाले, त्याची मागणी आता काही नाही राहिली, म्हणजे झिरो पर्सेंट झालेली आहे. आता फक्त ते पी ओ पीचे जे बैल विक्री होत आहे, पण जसं पाहिजे तसे काही विक्री होत नाही आमच्यावाली. आणि कसं आहे, लोकांनी म्हणजे कसं मनस्थिती हे झालेली आहे, त्याच्यामुळे जसं पाहिजे तसं काही विक्री होत नाही आमच्यावाली.
पूर.